नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maroti G Monitor या चॅनलवर. मित्रांनो, मी मारुती गाडेवाड. आपण आजच्या व्हिडिओमध्ये advance pf कसा काढायचा स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर advance pfचा फॉर्म स्वतः भरायचा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वात पहिले तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्याच्या नंतर इथे सर्च करायचं आहे E P F O. E P F O search केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी तुम्हाला पहिल्याच लिंकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी online claim member account ट्रान्सफरवरती click करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा एक अलर्ट येईल, यावरती ओके करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा यू ए एन नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि या ठिकाणी कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल झाल्याच्या नंतर साइन इनवरती क्लिक करायचं आहे. साइन इनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला फिल करायचा आहे. ओ टी पी फिल केल्याच्या नंतर तुम्हाला हा कॅप्चा इथे फिल करायचा आहे. कॅप्चा फिल झाल्याच्या नंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. इथे एक अलर्ट दिसेल, या अलर्टला लेटर करायचा आहे आणि इथे तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिसवरती क्लिक करायचं आहे. ऑनलाईन सर्व्हिसवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला पहिलेच ऑप्शन दिसेल claim form number thirty one nineteen ten C and ten D या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला तुमचं नाव दिसेल, वडिलांचं नाव दिसेल, जन्मतारीख दिसेल, मोबाईल नंबरचे पहिले सहा डिजिट दिसतील, आधार कार्डचे शेवटचे चार डिजिट दिसतील, बँकेचा I F S C code दिसेल, पॅन कार्डचे सहा डिजिट दिसतील. इथे तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर फिल करायचा आहे. जो के वाय सी करताना अपडेट केला होता तो अकाउंट नंबर फिल करायचा आहे. फिल केल्याच्या नंतर प्रोसीड फॉर ऑनलाईन क्लेमवरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी तुम्हाला I want to apply for याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे पी एफ ॲडव्हान्स याने form number thirty one select करायचा आहे आणि सिलेक्ट सर्व्हिस, सिलेक्ट सर्व्हिसमध्ये तुम्हाला ज्या कंपनीमधून ॲडव्हान्स विथड्रॉल करायचा आहे ती कंपनी या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे आणि इथे purpose of which advance is required म्हणजे तुम्ही कोणत्या कारणासाठी ॲडव्हान्स काढत आहात, मॅरेजसाठी, एज्युकेशनसाठी, या ठिकाणी एवढे ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तुम्ही इथून कशासाठी काढत आहात ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला ॲडव्हान्स अमाऊंट किती काढायची आहे ती अमाऊंट या ठिकाणी टाकायची आहे. अमाऊंट टाकून झाल्याच्या नंतर एम्प्लॉई ॲड्रेस, तुमचा इथे पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस टाकून झाल्याच्या नंतर तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडून झाल्याच्या नंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्याच्या नंतर तुमची सिटी कोणती आहे या ठिकाणी टाकायचं आहे. सिटी टाकून झाल्याच्या नंतर इथे तुम्हाला तुमचा पिन कोड टाकायचा आहे. पिन कोड टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे खाली एक चेकबॉक्स दिसेल. या समोरची माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहे. इथे शॉर्टमध्ये सांगायचं म्हणल्याच्या नंतर वन टाइम पिन डेटा प्रदान करने के लिए सहमत हूँ या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर गेट आधार ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो मोबाईल नंबर आधारला लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तो ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला validate O T P and submit claim form यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर थोडा टाईम लागू शकतो.
आणि इथे तुम्ही पाहू शकता, O T P has been verified, E K Y C updated and P F advance claim form submitted successfully on unified portal. Please click here to view P D F. या ठिकाणी तुम्ही क्लिक करून पी डी एफ पण पाहू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा advance pf तुमच्या मोबाईलवरून ऑनलाईन पद्धतीने काढू शकता. तुम्हाला कुठे जायची गरज नाही. आणि तुम्हाला जर P F K Y C संबंधित किंवा फुल पी एफ withdrawal संबंधित पी एफ रिलेटेड व्हिडिओज पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नव्या माहितीसह. धन्यवाद.
Audio Jungle.